आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे लोणारचे प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी दिलेल्या माहितीनुसार, इस्लाम धर्माचे संस्थापक पैगंबर मोहम्मद सल्लाल्लाह अलैवसलम यांच्याबद्दल दिनांक 15/8/2024 रोजी रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज या व्यक्तीने मौजे तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे एक धार्मिक प्राईमकर्म त्यांनी 50व्या वर्षी 6 वर्षाची मुलगीशी लग्न केलं. हा किती अत्याचार आहे. मुळात ज्यांचे संस्कार अत्याचारी असल्यामुळे त्यांचे अनुयायीसुद्धा तसेच अत्याचारी मानसिकतेचे असतील. इस्लाम धर्माची शिकवणी अत्याचारी आहे, असं त्यांनी सांगितलं. तसेच अत्याचारी विचारामुळे करोडो मुसलमानांनी इस्लाम धर्म सोडला व ज्यामध्ये इस्लाम धर्माचे मोठमोठे मौलाना यांनीसुद्धा इस्लाम धर्माचा सूक्ष्म अभ्यास करून इस्लाम धर्म सोडला, असं वक्तव्य करून इस्लाम धर्माबाबत व इस्लाम धर्माचे संस्थापक पैगंबर मोहम्मद रफी सल्लाल्लाह अलैवसल्लम याबाबत तथ्यहीन व कोणतेही आधार नसलेलं असं बदनामीकारक वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून जाती दंगल भडकवण्याचा प्रयत्न केला. म्हणून अशा समाजकंटक असलेल्या रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांच्या विरोधात या कार्यक्रमाचा आयोजक संयोजकांवर कायदेशीर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करावा, अशी मागणी यावेळी जामा मस्जिद चौक ते पोलीस स्टेशनला जाऊन लोणारचे तहसीलदार भूषण पाटील, लोणार पोलीस स्टेशनचे ठाणेदार समीश म्हेत्रे साहेब यांना निवेदन दिलं. यावेळी हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. यावेळी जामा मस्जिद चौक ते पोलीस स्टेशनला जाऊन लोणारचे तहसीलदार भूषण पाटील, लोणार पोलीस स्टेशनचे ठाणेदार निमिष म्हेत्रे साहेब यांना निवेदन दिलं. यावेळी हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.
लाइन में लाइन लगाओ, शोर मत करो, नारे मत मारो भाई. अल्लाह के रसूल के वास्ते नामूस रिसालत के लिए निकल रहे हैं हम. डिसिप्लिन मेंटेन करो, अखलाक का मुजाहरा करो. पीछे नारे मत लगाओ, नारे मत लगाओ, फंस जाओगे. नारे मत लगाओ, फंस जाओगे. ठीक है, हाँ. बोर्ड पढ़ो, बोर्ड पढ़ो, बोर्ड पढ़ो, बोर्ड पढ़ो, बोर्ड पढ़ो, बोर्ड पढ़ो. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.